श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या भारतातच नाही तर जगातील अनेक भागामध्ये दिवाळीचा सण हा गेल्या काही वर्षात मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला जातो. 17 ऑक्टोबर रोजी वसुबारस असून 18 ऑक्टोबर रोजी धनत्रयोदशी आहे आणि या दिवशी धनधान्याची पूजा केली जाते आणि भरभराटीची कामना केली जाते. लक्ष्मी म्हणजेच संपत्ती आणि त्यामुळे या दिवशी सोन्या नाण्याची पूजा केली जाते. व्यापारी वर्ग हिशोबाच्या वह्यांची पूजा करतो. पुढील दिवाळीपर्यंत खर्च कमी आणि आवक जास्त व्हावी, धनामध्ये भर पडावी अशी प्रार्थना करत असतो. आणि या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा केल्यास, तिची मनोभावे प्रार्थना केल्यास 13 पटीने अधिक लाभ होतो असे मानले जाते. काही उपाय आहेत जे केल्याने लक्ष्मी आणि कुबेराचा आशीर्वाद आपल्यासाठी प्राप्त होईल असेही सांगितले जाते. धनत्रयोदशीच्या निमित्ताने लक्ष्मी मातेचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहावा यासाठीचे 5 सोपे उपाय सांगितलेले आहेत. हिंदू प्रथा परंपरा आणि मान्यतेनुसार धनत्रयोदशीला घरामध्ये प्रदोष काळात 13 दिवे प्रज्वलित करावेत. देवासमोर दिवा लावत असताना दिवे अथवा पणत्या प्रज्वलित करून घराच्या प्रत्येक कोपऱ्यात ठेवावे, जेणेकरून घरातील अंधार दूर होईल. त्यानंतरचा दुसरा उपाय आहे, धनत्रयोदशीला प्रदोष काळात पूजा करण्यासाठी लक्ष्मी मातेची आणि गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो आपण घेणार आणि तो त्याच दिवशी खरेदी करायचा आहे, जेणेकरून आपल्याला ते लाभदायक मानले जाते. मात्र एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, ही प्रतिमा मातीची किंवा धातूची असावी. प्लॅस्टिकची प्रतिमा किंवा मूर्ती घेऊ नये. त्यानंतरचा तिसरा उपाय आहे, धनत्रयोदशीला धन्वंतरीचीही पूजा केली जाते. असे मानले जाते की अमृत मंथनातून ज्या 14 रत्नांचा जन्म झालेला त्यामध्ये भगवान धन्वंतरीचाही समावेश होता. धन्वंतरीची पूजा करत असताना ओम नमो भगवते धन्वंतराय विष्णुरूपाय नमो नमः या मंत्राचा जप करणे लाभदायी ठरते. धन्वंतरीची पूजा करत असताना लवंगा अर्पण केल्याने सुख समृद्धी वाढते आणि पैशाची चणचण कमी होते.
चौथा उपाय आहे, धनत्रयोदशीला लक्ष्मी माता आणि धन्वंतरीप्रमाणेच कुबेराचीही पूजा केली जाते. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते. त्यामुळे धनत्रयोदशीला उत्तरेच्या दिशेला कुबेराची प्रतिमा ठेवावी आणि त्यासमोर तुपाचा दिवा लावावा. कुबेराला आवाहन करण्यासाठी ओम यक्ष राजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेराय प्रचोदयातचा जप करायचा आहे. त्यानंतरचा पाचवा उपाय आहे, अशी मान्यता आहे की धनत्रयोदशीला कवड्या, गुंजांच्या बिया आणि नारळ घरी आणणे शुभ मानले जाते. कवड्या घरातील धनासोबत ठेवल्यास धनामध्ये वृद्धी होते असाही समज आहे. त्यामुळे धनत्रयोदशीच्या निमित्ताने आपल्याला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपण हे अगदी साधे सोपे प्रभावी 5 उपाय करायचे आहेत. तर स्वामी भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.